मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या सहा कन्यापैकी एक म्हणजेच राणू अक्का जाधव. राणू अक्कांबद्दलचाच आज आपण अपरिचित असा इतिहास जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवरायांनंतर त्यांचं नक्की पुढे काय झालं या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, राणू अक्का या छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई यांच्या द्वितीय कन्या. राणू अक्का म्हणजेच प्रेम, त्याग, समर्पण यांचा अखंडपणे वाहणारा झरा जणू. राणू अक्कांचा जन्म इसवी सन सोळाशे एकावन्नमध्ये राजगडावर झाला. इसवी सन सोळाशे साठमध्ये जिजाऊ मासाहेब व छत्रपती शिवाजी महाराज यांनी राणू अक्का यांचा विवाह सईबाई राणीसाहेब यांच्या मृत्यूनंतर एका वर्षांनी राजगडावर लावून दिला. राणू अक्का यांचा विवाह सिंदखेडचे लखुजी जाधवराव यांचे पुत्र दत्ताजी, दत्ताजी यांचे पुत्र ठाकूरजी व ठाकूरजी यांचे पुत्र अतोलजी जाधवराव यांच्याशी झाला होता. जाधवरावांच्या घरी राणू अक्का देऊन जिजाऊ मासाहेबांनी आपले माहेर तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले आजोळ नव्याने जवळ केले होते. मित्रांनो, राणू अक्का म्हणजेच छत्रपती शंभूराजांच्या दुसऱ्या आईच. त्यांना अगदी लहान वयातच वडीलकीची शिकवण झाली होती. आपल्या तीन बहिणींच्या पाठीवर आपला भाऊराया जन्माला आलाय हा त्यांच्यासाठी मोठा आनंद होता. शंभूराजे लहान असताना प्रत्येक वेळी रानूबाई शंभूराजांना त्यांच्या मांडीवर घेऊन झोपवत असत. त्या शंभूबाळासाठी स्वतः अंगाई गायच्या. रानूबाई दिसल्या नाहीत तर शंभूबाळसुद्धा खूपच कासावीस व्हायचे. आपली जन्मदाती आई आपल्याला सोडून गेली आहे, आपला भाऊ लहान आहे, त्यांना आईची आठवण येऊ नये म्हणून रानूअक्कांनी अत्यंत मायेने छत्रपती शंभूराजांचा सांभाळ केला होता. रानूबाई स्वतः तलवारबाजीमध्ये तरबेज होत्या. त्या स्वतः शंभूराजांना आऊसाहेबांच्या देखरेखीखाली तलवारबाजी शिकवत असत. रानूबाई देखील स्वतः संस्कृत भाषेत पारंगत असल्याचा खूप ठिकाणी उल्लेख आढळून येतो. रानू अक्का आपल्या लग्नानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीमागे ढालीसारख्या उभ्या होत्या. रानू अक्का पुणे सातारा महामार्गावर भुईंज या गावी सिंदखेडकर लखुजी जाधवरावांच्या वंशजांमध्ये दिल्या होत्या. पुढे जाऊन निजामशहाने लखुजी जाधवरावांच्या मुला नातवासहित त्यांची हत्या केली. त्यानंतर सर्व जाधवराव महाराष्ट्रात विखुरले गेले. त्यांची प्रमुख घरे भुईंज, माळेगाव, वाघोली येथे स्थायिक झाली. या प्रमुख घरांपैकी म्हणजेच भुईंज येथेच रानू अक्का यांचे वास्तव्य होते. आजही भुईंज येथील वाडा इतिहासाच्या पाऊलखुणा जपत मोठ्या दिमाखात उभा आहे. रानू अक्का यांचे वंशज महेंद्रसिंग उर्फ भैयासाहेब जाधवराव तेथे वास्तव्यास आहेत.